श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना प्रत्येक भक्त हा स्वामींच्या सेवेमध्ये स्वतः स्वामींनी घेतलेला असतो. कारण स्वतः ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ आपल्या भक्तांची निवड हे नक्कीच करत असतात. परंतु भक्ती ही तेवढीच विश्वासाने असायला हवी. जेवढी तुमची भक्ती विश्वासाने, निस्वार्थ भावनेने आणि निशंक मनाची असेल तेव्हाच स्वामी किंवा कोणतेही देव असो, ज्या देवावर तुमचा विश्वास आहे त्या देवाची भक्ती नेहमी करायची आहे. मी स्वामींची भक्ती करते म्हणून तुम्हीही स्वामींची भक्ती करा असं मी कधीच म्हणणार नाही. तुम्ही ज्या देवावर तुमचा विश्वास आहे त्या देवाची भक्ती परंतु करा. परंतु भक्ती करणे हे खूप महत्त्वाचे आहे. मनापासून आणि मनोभावे केलेली भक्ती ही ईश्वरापर्यंत नक्कीच पोहोचत असते. आणि जर तुमच्या आयुष्यामध्ये स्वामींचा एखादा अनुभव येत असेल किंवा तुमच्या मनामध्ये आपण पण स्वामींची भक्ती करून पाहावी किंवा स्वामींचे चमत्कार ऐकल्यानंतर असे स्वामी चमत्कार करतील का, तर ते पाहण्यासाठी आपण देखील स्वामींची भक्ती करायला सुरुवात केली पाहिजे असे जर मनामध्ये विचार येत असतील तर तुम्हाला देखील स्वामींनी निवडलेलं आहे ते म्हणजे स्वामींची भक्ती करण्यासाठी. आणि जेव्हा जेव्हा मनामध्ये असे विचार येतात किंवा तुमच्याजवळ नकळतपणे स्वामींचा एखादा अनुभव येणं किंवा तुमच्या मनातून श्री स्वामी समर्थ यांचं नाव निघणं हे देखील स्वामींची लीलाच असते. कारण स्वामींना ज्या भक्ताकडून भक्ती करून घ्यायची असते त्यांच्याकडून स्वामी भक्ती काही करून करून घेतच असतात. त्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये जातात, त्यांना विश्वास देतात आणि त्यानंतर त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये देखील अशक्य गोष्टी देखील शक्य करत असतात. आणि मग स्वामी जेव्हा एखाद्या भक्तांच्या आयुष्यामध्ये जातात ना, तेव्हा त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींचे अनुभव हे होत असतात. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताईंनी आपल्या चॅनलवरती अगोदर देखील अनुभव शेअर केलेला आहे. तर त्या ताई या संभाजीनगर येथील राहणाऱ्या आहेत. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये जे स्वामींनी अनुभव सुंदर सुंदर दिलेले आहेत ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
श्री स्वामी समर्थ.
हा ताई, संभाजीनगर मधून बोलते मी. श्री स्वामी समर्थ ताई.
हा हा, अनुभव शेअर करायचा आहे.
हो, अनुभव शेअर करायचा आहे मला. आधी आधी पण केलेला आहे.
बर. हा हा, नाव सांगायचंय का आता ताई मग?
नाही, खूप मोठा दुसरा अनुभव <laughs> हे झाल्याच्या नंतर नाव सांगेन मी आता सध्या.
बरं बरं बरं, चालेल चालेल चालेल.
हो हो.
काय अनुभव आला ताई?
ताई, मला असा अनुभव आला की माझे गुरुवार चालू होते, 11 गुरुवार.
हम्म.
म्हणजे आधीचा तुम्हाला सांगितलेलाच आहे मुलाचा ऑक्सिजनचा माझ्या.
हो हो.
आणि दुसरा असा आला, 11 गुरुवार झाल्याच्या नंतर, म्हणजे चालूच होते माझे गुरुवार आणि मी माझ्या माहेरी गेले.
हा.
माहेरी गेले ना, असा प्रसंग पडला की मला तिथं राहावं लागलं.
हा.
मग राहावं लागलं तर मी म्हटलं आता माझे गुरुवार चालू आहे, आता काय करू, माझं खाणं पिणं कसं करू, काय करू.
हं.
पण मग पुन्हा एक विचार केला की हे माझं हक्काचं घर आहे, माझी प्रॉपर्टी इथं,
हा हा.
मी खाऊ शकते, राहू शकते, फक्त काही प्रॉब्लेम वगैरे भावजाईला विचारलं, काहीच नाही म्हणे असं.
हं.
मग मी राहिले आणि रात्रीचं मुक्कामाला राहिले, झोपले.
हा.
तर तिथं माझ्या वडिलाच्या बांधावर अशी येडी बाबूळ असतील काट्याची ना,
हा हा हा.
असं स्वप्न पडलं, त्या काट्याच्या बाबळीतून असे 3 फुलं निघाले.
अरे बापरे.
हो, असं स्वप्न पडलं मला तिथं. खूप पूर्वी मी लहानपणी तिथं बाबूळ होती मोठी काट्याची, आणि तिथं त्या काट्याच्या बाबळीतून 3 फुलं निघाले, एक पांढरं पिवळं, एक लाल
हा.
हा, आणि एक पांढरं पिवळं लाल आणि एक गुलाबी, समजा असे 3 फुलं निघाले म्हणून असं स्वप्न पडलं मला.
हा हा, अरे वा.
सकाळी उठले झोपेतून आणि तिथं गेले तर तिथं ती बाबूळ पण नाहीये, पण मला तसं दाखवला की फुलं निघाले, म्हणजे तुझं काट्याचं जीवन मी फुलात आणतो, असं काहीतरी स्वामीचे
हं. संकेत असू शकतो. हा.
असं समजला मी संकेत.
हा हा.
आणि दुसरा असा अनुभव आला की मी झोपले अशी, आपले अनुभव ऐकत ऐकत झोपले आणि म्हणजे ऐकायला पण येत आहे मला, दरवाजा वाजतोय तर 3 वाजता.
हा, म्हणजे ब्रह्ममुहूर्ताव का दुपारचा?
हो, नाही सकाळी 3 वाजता.
हा, पहाटे. हा.
हो, आणि स्वप्न पडतंय मला, स्वामी स्वप्नात आले, लंगोट बांधलेला, उभे राहिलेले दरवाज्यात, दरवाजा वाजतंय आणि मला म्हणते उठ उठ, असं 3 वेळेस म्हणलं उठ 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 उठ.
हं. हा.
मला ऐकायला दरवाजा वाजतोय, ऐकू पण येतंय आणि स्वप्न पण पडतंय, असं होऊ लागलं. मग उठले, एवढी घाबरून उठले की एवढ्या रात्रीचं आता कोण दरवाजा वाजवतंय, गेटच्या मध्ये कोण आलंय, गेट लॉक आहे आणि दरवाजा वाजवतंय कोण, असं म्हणून भीती वाटली खूप, अंगाचं कापरं, घाम आला, बघू लागले खिडकीतून बघते तर कोणीच नाही दिसू लागलं मला, फक्त दरवाजा वाजतोय.
हा. हा.
हां, हां, हां. म्हणजे स्वामी आले होते तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर उठवायला ताई.
वाजतोय. हो, मला उठवायला, कारण की मी अशी याच्यातच होते ना, माझं हे थोडंसं ॲक्सिडेंट झालेलं आहे, पाय पडलेला आहे, तर ते थोडं बाहेरचं त्याचं झालेलं आहे ना, भरपूर झालं ना.
हां, हां. हां, हां.
तर मग हे तारक मंत्रानं त्यानंच कमी झालं ताई माझं.
अरे वाह! हां, हां.
हो, माझं डोकं हे सगळ्या गोष्टींना समजा असं अंग जड पडणं, खूप त्रास व्हायचा खूप लगी, पण कितीतरी सावरलं मला माहिती आहे का स्वामीनी.
हां, हां.
हो.
अरे वाह! स्वामींची लीलाच तशी आहे ना हो ताई.
हो, त्यांच्या एकदा याच्यात आलं म्हणजे ते
तारून कोणतंच संकट त्यांच्या पुढे मोठं नाही ताई. त्याच्यामुळे ऍक्सिडेंट झालेला असो किंवा काहीही असो, परंतु त्यातून स्वामी बाहेर काढतातच.
हो, आणि मुलाचा तुम्हाला अनुभव सांगितला होता ताई मी. थोडासा मुलगा मित्र आहे सोबत, ड्युटी चांगली लागली सगळं, पण मग मित्र आहे सोबत राहून थोडंसं हे करायला लागला होता.
हां, हां.
तर लगेच त्या दिवशी अनुभव सांगितला आणि लगेच स्वामीचं पण हे केलं मी. गुरुवार माझे चालूच आहे, तारक मंत्र हे ते पण चालू आहे, त्याला पाणी पाजणं हे ते असं पाणी शिंपडणं, पाणी पाजणं ते चालूच आहे.
हां.
आणि लगेच अचानक बिघडला आणि लगेच अचानकच सेवा तर चालूच होती, पण तरी स्वामी पुढं म्हटलं, बाबा स्वामी तुम्ही आता माझ्या लेकराला तारलं, सगळ्या गोष्टी केल्या म्हणा, असं वाईट व्यसनातून याच्यातून मुक्त करा, असं काही हे नका करू मला माझ्या मुलाला. तर लगेच अचानकच लगे पूर्ण पैसे वगैरे घरी घेऊन आला, पूजा करायला लावली, लगेच हे करू लागला. असं खूप परिवर्तन झालं. तर लगेच दुसरा मुलगा म्हणतो, मम्मी अचानकच कसं काय म्हणे, लगे अचानकच एवढा कसं काय सुधारला. मग मी म्हटलं बाळा तसंच असतं म्हटलं,
हं, हं. <laughs>
तुला माहीत नाही म्हटलं देवाचं कसं असतं म्हटलं, अचानक सुधारायला देव आहे म्हटलं, ते काय बुद्धी देतील कशी देतील त्यांच्या त्यांच्या यानं बरोबर करते ना ते,
हो ना, हो ना.
चेंज करते ना. तर
ती इच्छा भक्तांची स्वामी नेहमी पूर्णच करत असतात ना हो ताई. आणि तुमची इच्छा तीच होती की तुमचा मुलगा सुधारावा.
हो ताई. हो हो. तर ते असं अशी इच्छा आपली. आणि माझं काय होतं माहिती आहे का ताई, अनुभव आहे ते ऐकत असल्यावर पण मला खूप रडायला येतं आणि सांगत असल्यावर पण खूप रडायला येतं.
<laughs>
तेच असं आवरत नाही मला, ऐकत असले ना दुसऱ्याचा दुःखाचा तो पण मला खूप रडायला येतं आपले अनुभव ऐकून पण.
हां, हां, हां.
आणि सांगायच्या वेळेस पण असं खूप येऊन येतं की स्वामीची एवढी लीला, आपण एवढं याच्यातून संकटातून वर आणते काढते किंवा किती मदत करते आपल्याला किंवा किती दुःखातून सावरतात आपल्याला.
हो ना, हो. स्वामीला आईचं रूप का बरं म्हटलं जातं त्याच्यासाठीच ना हो.
हो,
स्वामींचं सुद्धा हळवं मन आहे ना हो.
खूप खूप काही मी प्रत्येक आपल्या बहिणींना सांगू शकते, सगळ्यांना सांगू शकते की दुःख असो सुख असो, कोण्या एखाद्या नातेवाईकाला नाही विचारलं चालेल, पण माझ्या स्वामीला सोडू नका म्हणून.
हो ना, हो ना. स्वामींना खरंच कधीच कोणी सोडू नये ताई.
हो, कोणीच नाही सोडू ताई. असं थोडंसं टेन्शन वगैरे झालं होतं मला, थोडी धावपळ पण झाली होती ना, तर माझ्या स्टोनचा प्रॉब्लेम आहे मला, तर खूप त्रास होऊ लागला एका साईडचा माझ्या.
हां,
म्हणजे खूप स्वयंपाक कसा करावा, काय करावं असं कळाना, वजन घेता येईना.
हां.
आणि रात्री मी हे केलं स्वामींचं हे तारक मंत्र म्हणून तर सुद्धा बसता येणार नाही मला, इतका त्रास होत होता.
अरे बापरे!
थोडा वेळच बसले, हात ठेवून तारक मंत्र घेतला, म्हणला, अर्धावटच अर्ध्यापर्यंतच बसले.
हां.
आणि मग पाणी वगैरे घेतलं, हात ठेवला, उदी लावली, तर खूप फरक पडला ताई मला. माहिती आहे की इतकी सूज आली होती, असं वाटत होतं आता दवाखान्यात जाऊन कितीतरी काय मेडिकल देते, काय करते, पण खूप फरक पडला.
अरे बापरे! बघा स्वामी म्हणजे किती, म्हणजे प्रत्येक गोष्टीवर एकच उपाय, तो म्हणजे स्वामींचं नामस्मरण, स्वामींची सेवा, तारक मंत्र.
हो, तारक मंत्र, पाणी जेवढं होईन तेवढं करा तुम्ही फक्त, काहीच नाही, एवढं काही अवघड नाहीये. आणि आता भरपूर हे केलं, मी माझ्या बहिणीला पण सांगितलं काल पण, तू काही टेन्शन नको घेऊ तुझ्या मुलाचं याचं त्याचं, तू फक्त माझ्यापर्यंत ये. तुला मी सांगते, आता शिकलेले नाही, अडाणी, गावाकडं मोबाईल नाही, काही नाही, पण तरी आता तिला मी सांगते अगरबत्ती लाव, फक्त अगरबत्ती लावून हे कर, फक्त श्री स्वामी समर्थ जप कर म्हणून तेवढं.
हो ना, हो ना. नाहीच काही सेवा जमली ना तरी हरकत नाही, परंतु नामस्मरण कर.
हो, बरोबर आहे.
कारण नामस्मरणामध्ये पण संपूर्ण सेवा दडलेली आहे ताई.
हो, खूपच आहे. ते पुस्तक आणावंच लागेल आहे ना ताई, आणू का मग याचं?
स्वामी चरित्र सारामृत का?
हो, माझ्याकडं नाही आणखीन, फक्त फोटो आणलेला आहे मी छोटा.
हा.
आधी तशीच सेवा केली मी माझ्या मनानं, मोबाईलमध्ये पाहून पाहून, आणि मग 11 गुरुवार झाल्याच्या नंतर मी फोटो आणला.
हा हा. हा हा, आणा ना, काय नाही हरकत. गुरुवारचा उलट तो ग्रंथ पूर्ण वाचायचा ना, किती 60-70 रुपयाला तरी बसेल ताई, नाही लई महाग.
हो हो, तरी आपल्याला काही नाही त्याचं भेटायचं. 60-70 रुपयाला आपल्या इथं भेटेन का औरंगाबादला आपल्या याच्यात?
बघा बरं केंद्रामध्ये विचारून भेटतंय का?
आपल्या याच्यात आहे ना, आपलं कुंडलिक नगरमध्येच आहे ना आपलं?
बघा तिथं विचारून, नाही नसेल तर मग स्वामींचं केंद्र असेल ना, मठ वगैरे, तर तिथं विचारा आणि म्हणा तिथं जर नसेल ना तर त्यांना म्हणा स्वामी चरित्र सारामृत पाहिजे, मग ते देतील आणून ताई.
तुम्ही संभाजीनगरलाच आहे ना राहायला?
नाही नाही, मी इथं सातारा जिल्ह्यात आहे.
बरं, ठीक आहे, चालेल.
चालेल. कुठेही स्वामींचं केंद्र असेल किंवा नित्यसेवेचं साहित्य भेटतं ना, तर तिथं आणा म्हणून जरी सांगितलं ना तरी आणून देतात ताई.
हो. हो हो. बरं बरं.
ऑर्डर दिली ना की देतात आणून, नाही काय प्रॉब्लेम. त्याचे नाहीच काही जमलं ना तरी गुरुवारचा उपवास केल्यानंतर संपूर्ण ग्रंथ वाचून काढला तरी हरकत नसतो, आणि जरी दररोज 3 अध्याय वाचले तरी पण चालतं ताई.
हो हो ताई, तेवढं राहिलं आता, तेवढी सेवा करायचीच आहे मला ती.
हां.
आणि करून घेतीनच स्वामी, तेवढी पण गॅरंटी आहे मला.
कारण स्वामींची इच्छा असली ना की ते प्रत्येक भक्तांकडून जेवढी पाहिजे तेवढी सेवा करून घेतातच ताई.
हो ताई, आणि एक अनुभव आहे. आत्ताच एक हप्ता 10 दिवस झाले असतील.
हां हां.
गॅस भरायला गेले मी, तर एवढं मोठे हे आली, गाडी आली समोरून आणि आमच्या गाडी टू व्हीलरच्या पुढं एकदम लगे ब्रेक दाबलं की तोंडात आलं माझ्या श्री स्वामी समर्थ एकदम असं, की लगेच जीव घाबरून लगेच म्हणजे स्वामीचं नाव घेतलं तर लगेच जिथल्या तिथं गाडी
हा म्हणजे बापरे!
पाऊस चालू आणि एकदम ट्रॉफिकमध्ये हे गाडीचं हे झालं लगेच. पण काहीच नाही, धक्का नाही, काही नाही, काही नाही, काहीच नाही.
हा. हो, स्वामी शक्ती पाठीशी असल्यानंतर काय होणार आहे सांगा बरं ताई.
हो, खूप आहे ताई, खूप स्वामीचं सांगन तेवढं.
उगाच उगाच स्वामी म्हणत नाहीत की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
हो, मग ते लगेच आपल्या लक्षात येतं ना, स्वामी काही झालं तर लगेच भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहेत आहेच आपल्या प्रत्येक ठिकाणी पाठी.
हो ना. जे स्वामी सेवेकरी आहेत ना त्या प्रत्येकाच्या पाठीशी स्वामी आहेत ताई. म्हणूनच एवढे सुंदर सुंदर अनुभव देत असतात ना हो ताई.
हो ताई, आणि मला भरपूर आले, पण मग मी असं ऐकून ऐकून मी म्हटलं आता आपल्याला एवढे येते तर प्रत्येक बहिणीनं हरू नये, थकू नये, टेन्शन घेऊ नये. मला असं वाटतं प्रत्येक बहिणींनी भावांनी ऐकावा, स्वामीवर सोडून द्यावा असं टेन्शन घेऊन खचू नये. आणि दुःखात असो का कशात असो पण स्वामीचं नाव घ्यावं, स्वामीच्याच सगळे हे ऐकावा आणि करावं असं वाटतं मला.
हो ना, हो ना.
फोनमध्ये दुसरे काही न पाहताना स्वामीचंच ऐकावं, पाहावं आणि सोडून द्यावं स्वामीवर, म्हणून मी शेअर करू लागले ऐकून ऐकून.
<laughs> ऐकतील ना आता, तुम्ही एवढं मनापासून सांगितलंय, प्रत्येक जण ऐकेल ना ताई.
हां, कारण की सांगते त्याच्यासाठीच की प्रत्येकानं ऐकावं आणि असं आपल्यासारखंच हे करत राहावं म्हणून.
विश्वासाने आपलं स्वामींवर सर्व सोडून द्यावं.
नाही का, आता माझ्यावर पण आलेले खूप काही गोष्टी, खूप काही टेन्शन, मग माणूस खचून जातं, टेन्शन घेतं जास्त, मग आजार लागत्या, नाही का, असे पैसे बाहेर जातात.
हो हो, ते बरोबर आहे.
हां, आपले पैसे बाहेर जातात.
टेन्शन ना.
आता मी कितीतरी पैसे घातलेले आहेत ताई माझ्या डोक्यासाठी, मला ॲसिडिटीच्या गोळ्या चालू, औषधं सगळं काही. पण मी फक्त साधं काय केलं माहिती आहे का, माझ्या मुलांनी गळ्यात माळ घातलेली होती एक अशीच तुळशीची माळ म्हणून, माळ मित्र आहे बरोबर.
हा.
गेला आणि माळ घातली, मग ती माळ त्याच्याकून काढली त्यानं. मग आता कॉलेजला जाता येता किंवा असं काहीतरी काही इच्छा झाली असेल तेव्हा मग त्यानं काढून ठेवली.
हा हा.
ती काढून ठेवली, मग मला त्रासच होऊ लागला की म्हणजे अशी माळ का घातली बाळातून काढून ठेवली, तिचं असं हे नाही म्हणून मी ते मणी मग मला पण 108 वेळेस मंत्र म्हणायचा होता म्हणून मी ते मणी दुसऱ्या मण्यात ओवले, 108 मणी.
हा.
आधी नाही का शेंगदाणे घे, काही हे घे, ते घे, पण त्यापेक्षा मी 108 मणी ओवले एका याच्यामध्ये दोऱ्यामध्ये आणि ते आपलं मोजत राहिले अशी जप हे केल्यासारखं बस.
हा. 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 हा, त्याच्यावर जप चालू केलं. हा.
त्याच्यावर जप चालू केला ताई, तर कितीतरी माझं डोकं पूर्ण असं मला असं वाटत आहे ते हे ब्रेन ट्यूमर आहे मला का काय असं, कितीतरी डोक्यात काही काही येत होतं माहिती का.
हां, हां, हां. अरे वाह!
एक साईड दुखायची ना, डावा साईड डोळा दुखायचा, ते डोकं दुखायचं एक साईड पूर्ण खूपच.
हां, हां. म्हणजे तुम्ही दवाखान्यात वगैरे गेला होता का? कशामुळे दुखतंय काय विचार सांगितलं होतं?
हो, तर मी माझे खूप CT scan, MRI सगळं झालेलं आहे. त्याच्यात काही नव्हतं निघालं. पण मग डोक्याच्या गोळ्या द्यायचे, ॲसिडिटीच्या गोळ्या द्यायचे डॉक्टर लोकं.
हां, हां, हां.
आणि खूप हे करायचे, टेन्शन घेऊ नका, हे ते असं. तर मग मी असंच आता कंटाळले दवाखाना करून करून अन् लक्षात आलं माझ्या की आपण असं तरी करू म्हटलं. करून बघू आता स्वामी पुढं आपल्या एवढं.
हां, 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 हां. अरे वाह!
हो, तर एवढा अनुभव आला, एवढं खूप छान झालं.
नाही, खरोखर खूप सुंदर अनुभव आहे ताई.
मग ते माळीचं पण हे झालं आणि ते ठेवून देते मी पुस्तकामध्ये माळ अशी, लक्ष्मीचं पुस्तक आहे ना आपलं त्याचं, तर त्याच्यात ठेवून देते आणि मग मला जेव्हा वाटलं बसायला वेळ भेटला तेव्हा अगरबत्ती लावून ते हे करत राहते, मग मी जप करत राहते.
हो. हां, हां, हां. जप करत राहता. हो ना, खूप छान आहे ताई. माळेचा पण उपयोग झाला आणि म्हणजे त्याचं फळ पण मिळालं.
हां, आणि मला माळ मी मागितली खूप जणायला विचारली कोणती हे करू आणि गेले पण मी मढीला गेले, तिथं मला भेटली नाही माळ.
हां, हां, हां.
हेच नाही झालं. मग आपल्या इकडे केंद्रात औरंगाबादला गेले, तिथं पण घ्यायच्या वेळेस कितीक वेळेस गेले पण इच्छा नाही झाली घ्यायची माझी.
हां, हां, हां.
कोणती घेऊ, कोणती चांगली असं विचारून कोणाला तरी मग घेईन असं विचार करून.
हां, हां, हां.
आणि पुन्हा घेतल्यावर पण तिचं पालन होईन का आपल्यावर, आपण पुस्तक घरात आणत पालन होईन का, अशा गोष्टीचा विचार करावा लागतो ना.
हां, हां, हां.
आणि असा विचार करत करत मग एक दिवस बसल्या बसल्याच पोत ओवली, पोत ओवाच्या वेळेस आधी ते लक्षात आलं, मग आधी माळ ओवली मग पोत ओवली.
अरे वाह! जाऊ दे, ती पण तुळशीचीच माळ आहे ना?
हो, तुळशीचीच आहे आणि छान आहे आणि उपयोग पण झाला ना लेकरांनी केलं म्हणून.
हो ना. हो ना, हो ना. खूप सुंदर.
तर हो, असा अनुभव आहे ताई. आणि आधीचा अनुभव शेअर केला ताई माझा?
नसेल बहुतेक, आणि झाला असेल तर बघा ना चॅनलवर.
मला काही दिसला नाहीये.
मग नसेल झाला, होईल की आहेत पुढे अनुभव ना, त्याच्यामुळे जरा वेळ लागेल.
हो हो, चालतंय, काही हरकत नाही मग ताई.
चालेल चालेल.
आणि तुमचा टायमिंग सांगा ताई मला, सकाळी किती वाजता वाजेपासून किंवा संध्याकाळी किती वाजेपर्यंत असा?
तसं काय नाही ताई, दिवसभरामध्ये मी घेत असते अनुभव. फक्त कधी कधी असं काम, आता लहान मुलं पण आहेत ना माझी, मग त्याच्यामुळे कधी अडचण वगैरे असेल ना तर मग मी हे करत असते, त्यावेळेस फोन नाही उचलत, पण नंतर रिटर्न करते मग.
मग सकाळी समजा एखाद्या वेळेस 6च्या आधी किंवा रात्री 7च्या 8च्या नंतर असं काही?
तसं नाही, 12च्या पुढे दिवसभरामध्ये मग कधीही संध्याकाळी 8 वाजेपर्यंत.
बरं, ठीक आहे, चालेल.
हा, काम करत करत पण असतो चालू, आणि जरी घरात गोंधळ वगैरे असेल तर मग दुपारचा पण घेत नाही, असं करते मग.
हो. हो का?
हो.
ते काहून विचारले मी, आधी ड्युटी होत्या माझ्या 3 शिपा होत्या ताई, first shift, second shift, night shift. पण आता आजारी पडले होते मी, खूपच त्रास होत होता मला, तर मी घरी थांबले होते.
हां, हां, हां.
आता जायचंय मला जनरल ड्युटीला, तर मग मला 6च्या नंतर वेळ भेटेल, सकाळी 6च्या आधी आणि संध्याकाळी 6च्या नंतर समजा.
बरं बरं, चालेल चालेल.
हो.
चालेल, चला, अनुभव खूप सुंदर आहे ताई, शेअर करते मी.
हो ताई, करा शेअर.
हा, चला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई. आणि दुसरी गोष्ट, कोणाचा कॉल आला तर मी असं नमस्कार वगैरे करायचे, आता मला फक्त श्री स्वामी समर्थच येतंय बरं का आता.
<laughs> अरे वा, छान झालं ना. उलट एक नामस्मरण अजून वाढतंय ना ताई.
हो हो, खूप वाढतं.
आता हॅलो बोलायचं सोडूनच द्यायचं, डायरेक्ट श्री स्वामी समर्थ.
हो हो हो, समोरच्याला पण खुशी होती आणि मला त्याच्यापेक्षाही होती.
<laughs> मग
ते पण एक मोठं झालं.
हो ना, हो ना. ते आपोआपच स्वामीमय झालं की स्वामींचं नामस्मरण चालू होतं.
हो हो, बरोबर आहे.
चालेल, चला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता. स्वामींच्या सेवेमध्ये आले की स्वामी असेच आपल्या भक्तांच्या पाठीशी नेहमी राहत असतात, कधीच त्यांना एकटे पडू देतच नाहीत. त्याचबरोबर कधीही कोणत्याही संकटातून नेहमी स्वामी अलगद बाहेर काढत असतात. कधीच त्यांच्या भक्तांवर स्वामी कधीच कोणतेही संकट येऊ नाही देत, कारण ते स्वामी हे नेहमी आपल्या भक्तांच्या बरोबर सूक्ष्म स्वरूपामध्ये हे असतातच आणि त्यामुळेच तर प्रत्येक वेळी भक्तांवर आलेल्या संकटातून स्वामी त्यांना बाहेर काढत असतात. कारण स्वामींचा शब्द एकच आहे, तो म्हणजे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्याच पद्धतीने स्वामी आपल्या भक्तांना लगेचच कोणत्याही संकटातून बाहेर काढत असतात. तर खरोखरच या ताईंचे अनुभव खूप गोड आणि सुंदर होते. मला तर खूप आवडलेले आहेत. तुम्हा सर्वांना या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर इथे मी नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. कारण जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा तुम्हाला स्वामी अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचा अनुभव ऐकून जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. जिथे पैशाने काहीही होत नाही तिथे नामस्मरणाने सिद्ध होत असते. कारण स्वामींसाठी आपल्या अशक्य असं काहीच नाही आणि जर तुम्ही स्वामींच्या भक्तीचा मार्ग निवडलेला असेल तर स्वामी अशक्य गोष्टी शक्य हे करतच असतात. प्रत्येक वेळी पैशानेच कामं होतात असं नाही.
दैवी शक्ती पाठीशी असल्यानंतर कोणतीही गोष्ट, अशक्य गोष्टसुद्धा शक्य हे स्वामी करून दाखवत असतात आणि स्वामींचा चमत्कार हे नक्कीच दाखवत असतात. तर खरोखरच स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर खूप सुंदर सुंदर अनुभव हे प्रत्येक भक्ताला येत असतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.